विजेच्या धक्क्याने दोन तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. या प्रकरणी मृतांच्या कुटुंबियांनी नुकसान भरपाई मिळावी आणि संबंधितावर कारवाई व्हावी म्हणून तृतीयपंथीयांनी पोलीस ठाण्यात मृतांची अंत्ययात्रा नेली. रात्री 11:30 वाजता पोलिसांनी समजूत घातल्यानंतर अंत्ययात्रा स्मशानभूमीकडे निघाली. नातेवाईकांशी चर्चाअंती त्यांचे समाधान झाल्याची माहिती MIDC police ठाण्याचे PI Pramod Waghmare यांनी माध्यमाशी बोलताना दिली.
दिनांक 3/8/2025 रोजी सकाळी साधारण 11 वाजण्याच्या सुमारास अशोक पोंगुल यांच्या निवासस्थानी प्लॉट नंबर 33 सुनील नगर या ठिकाणी बोर्ड बसवण्याचे, लोखंडी फ्रेमचा बोर्ड बसवण्याचे काम चालू होते. ते काम करीत असताना मृतक राजशेखर नारायण दोंतुल वय 40 व गंगाधर विजय ताटी वय 41 यांना विजेचा शॉक लागून दोघं बेशुद्ध झाले. बेशुद्ध झाल्यानंतर त्यांना सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी तात्काळ तेथील लोकांनी हलवले. सदरची माहिती मिळाल्यानंतर आम्ही सदर ठिकाणी घटनास्थळी भेट दिली. तसेच आमचे चौकशी अधिकारी यांना सूचना देऊन सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी रवाना केले. सिव्हिल हॉस्पिटल येथे रवाना केल्यानंतर तेथे त्यांच्यावर पोस्टमार्टम करण्यात आले. त्याच्यानंतर सदरचे बॉडी ही सुनील नगर येथे मृतकाचे अंत्यविधीसाठी आणण्यात आले होते. त्या दरम्यान नातेवाईक यांनी बाबा सदरची घटना अशोक पोंगुल हे जबाबदार आहे आणि त्यांच्यावर कारवाई झाली आहे, करावी, याबाबत सुनील नगर या ठिकाणी ते गोळा झाले होते. ती माहिती आम्हाला मिळाल्यानंतर सदरचे नातेवाईक व संबंधित पोंगल यांचे नातेवाईक यांना आम्ही पोलीस स्टेशन येथे घेऊन आलो. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन येथे चर्चा झाली. चर्चेअंती मृतकाचे नातेवाईक यांचे समाधान झालेले आहे आणि त्यांनी सदरच्या मृतकावर रात्री अंत्यविधी केलेला आहे.